दे ना दादाला बदाम. दादूला दे ना आपल्या बाळा. तू पण खा. खातोय ना? काय येते? काय आहे? बदान. दादा, तू काय खाते रे? बदान खाते का? सकाळ सकाळी ब्रेकफास्ट चालू आहे बदानवर. मला दे ना बदान. टू they. Thank you. अजून एक दे की. दे की. पीच. अरे बापरे, राहू दे मग, एकच बस. दादाला दे. मला नको, दादाला दे. मी दादाला द्यायलाच घेतलेलं तुझ्याकडून. ये चला, आवर लवकर. चला, आंघोळ करायची, नाश्ता करायला चला लवकर. मी तुला छोटी चपाती बनवली, दाखव. छोटी चपाती दाखव. दादा, दाखव रे तू. आ, पलीकडून दाखव. छान आहे. दे की दादाला, दे ना छोटी चप्पा. हम्म, कम्प्युटरची रे वाट लाव. चाल. ओ हो ओ आ. दादाला बाय कर.
दादा, बाय बाय. दादा.
गेला. गोळ तूच केली.
अर्धी वाटी भगर आणि थोडंसं शाबू मी आत्ता मिक्सरला बारीक करून घेतले. आता हे भिजवूया, पाणी टाकून भिजवूया आणि परत आपण याचा छान भिजल्यावर दोन तीन तासानंतर डोसा बनवूया. छान भिजवून घेतले मी, एक पण गाठ होऊ दिली नाही. बघूया याचे डोसे कसे होते. आजची आपली एकादशीची पूजा बघू शकताय. कलर नाही भरला आज रांगोळीला, अशीच काढली. दोन तीन दिवस बाहेर गेल्यामुळं चार पाच ब्लॉग आपले दुसरे आले, वेट लॉसचे नव्हते. पण माझं वजन आहे तसंच आहे, मेंटेन मी ठेवलं आहे. थोडंसं खाडलं आहे बाहेरलं तरी पण. आज आहे एकादशी, चला एकादशीचं मस्त असा तर आज भगरचा डोसा बनवायचा आहे. डोशाचं पीठ भिजतंय तोपर्यंत मी माझं आवरून घेते. आणि हे मला तेल पोळलेलं होतं, पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आता थोडंसं डाग जायला सुरुवात झाली. हे बघा अंगठ्याचं खूप जास्त असं पोळलं होतं. मेकअपमध्ये फक्त मी मॉइश्चरायझर लावलं आहे, टिकली लावून आली थोडीशी हलकी लिपस्टिक आणि सिंदूर झालं. तर हळूहळू जायला सुरुवात झाली पोळलेलं. हे आपण भिजवलेलं छान असं एकजीव करून घेतलं. डोसा तव्याला तेल लावून घेतले. तर चला आपण ह्यावरती डोसे बनवूया. हा डोसाच बनवते बा, तुला खायचं आहे ना? छान झाला, छान असं कुरकुरीत आपला डोसा. तर बघा एकादशी स्पेशल भगर शाबूचा डोसा. आता ना मला खरंच खूप भूक लागली. हे बघा डोसा बघून ना, भगर आणि शाबूचा डोसा आहे, खूप छान असा. लाडूला दिलाय खायला, लाडूला खूप आवडतो. खाते काय आहे डोसा? खा. गेटवर पाल होती, पाल पकडण्यासाठी आलाय हा. पाल्याला सापडलीच नाही. काय आणले रे बघू?
कंपनी आणली मीच. Bye.
अरे बापरे.
ना घालू दे. आणि तिथं गेल्यावर मला मोबाईल मागायचं नाही. हा हा मी मॅमला नाव सांगेन मोबाईल मागितल्यावर.
काळजी पडते.
हा चलो, ट्युशनला सोडायला जायचंय.
काळजी पडते.
थर्टी. काय लागलं? दादाला घेऊन येऊ चल. लढू नको, लढू नको. भांडण.
चू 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 चू.
गणपती कशाला गणपतीला घेऊन फिरतोय तू? हम्म
ते ते बघ दादी गेम बाप्पा
जा ठेव जा देवघरामध्ये ठेव जा, जा झोप आल्या गणपतीला ठेवून ये.
ते
हां हां झोपते. ए देवघरात झोपून ये जा, जा झोपा म्हणा जा. कोण आहे?
गेम बाप्पा पोती.
गणपती बाप्पा.
हा
कशाला घेऊन फिरतोय तू गणपती बाप्पाला? हम्म झोपू दे ना गणपती बाप्पाला, झोपू आली असेल आता.
जाते जाते बाप्पा.
तो लगेच आडा. तसं नाही बाळा, जा देवघरामध्ये ठेवून ये जा.
जाते.
हा जा ठेवून ये जा.
यो.
हा ठेवून ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? सगळेजण बाय कर बाळा.
Bye bye.
Bye, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड नाईट.
Good night.